थांबा, तुमचं वय जास्त झालेले, कुस्ती कशी असते तुम्हाला माहितच नाही. तुम्हाला फक्त एकच कुस्ती माहिती. अरे थोड़ा ठोर लगता वो भी देखेगा, वो भी क्या कुछ कम नहीं है, दिखता छोटा लेकिन बहुत बड़ा है. आगे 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 चल, आगे चल, आगे चल, आगे चल.
मध्ये घ्या, मध्ये घ्या.
बघितलं का महिला मंडळी कुस्ती कशी असते ते?
मारामारी करू नका.
हा?
पहिल्यांदा म्हणतो मारामारी करू
अरे मारामारी नहीं है, कुस्ती है. पहले कितने मार रहा तू, अभी इधर आ लगा, चल.
नका. साऊंड सिस्टम वाले आवाज करा, आवाज.
नहीं नहीं, मारने का नहीं, आले कुश्ती खेलो, दोनों भी कुश्ती खेलो, चलो.
सिस्टमचा आवाज वाढवा, सिस्टमचा आवाज वाढवा.
माईक लक्ष ठेवा जरा.
भाग भाग, अरे देख, ए! क्या हुआ, क्या हुआ? अरे मारू नको रे, पैसा बढ़ गया तेरे. हाँ? भागने का नहीं, भागने का नहीं.
राहुल भाऊ, भाऊसाहेबांना पैसे फिटले का? पैसे फिटले का?
पैसे पैसे नाही फिटले.
भाऊसाहेबांना सांगतात पैसे फिटले.
हो थांबा जरा. हो लक्षा, तुमची औरत है क्या?
कुस्ती झाली पाहिजे.
इधर आ, चल चल इधर आ. हाँ चल. अरे छोड़ रहे, वो क्या औरत है क्या?
कुस्ती होना चाहिए.
वो तो मर्द है. चल लगा. नहीं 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 नहीं, ऐसा मत कर रहे. चल लगा, देखो अभी कैसे हो रहा. देख, अरे वाह,
शाबास शाबास शाबास.
आगे लो, आगे लो, आगे लो,
पहलवान हरना चाहिए, पहलवान
आगे लो, आगे लो. याला कुस्ती म्हणतात ते. बसाय म्हातारे.
अमित पहलवान उतरना चाहिए.
ए पोरा, ए पांढऱ्या दाढीवाल्या खाली बस. काय पोरा खाली बस, बसा खाली. तुम्हाला बघायची ना अजून कुस्ती थोडा वेळ.
लाखाली अंदर आइए, डरना मत.
याला म्हणतात खरा धिंगाणा, या आखाड्याचा धिंगाणा. अरे आगे आगे आगे, तो बोला ना मैं मरत आहे.
एक चला, हे काय बघा तुमचं ज्ञान बघा पायांनी हो रे.
हे सगळं युट्यूबला, सोशल मीडियावरती आपल्याला बघायला मिळालं होतं. आज भाऊसाहेब अण्णांमुळे तुम्ही प्रत्यक्ष बघताय देवाला.
हॅलो बसा, मागे काय तुमचं ढिंगाण हे खाली बस,
नहीं नहीं नहीं, cheating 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 cheating, नहीं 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 नहीं,
खाली बसा. आता
चीटिंग चीटिंग, ऐसा नहीं करने का. ये कुश्ती है,
आता
कुस्ती नाही झाली,
ती झाली नाही.
कुस्ती बसा रे. ए बघू नका, तुम्हाला कुस्ती बघायची ना. महिलांना बघ,
खाली बसा, खाली बसा, खाली बसा
शाबास थापा पैलवान,
खाली जा, खाली जा,
सगळ्यांनी.
बढ़िया काम किया है.
तुम्ही नाही, खाली बसा ना,
ए खाली बसा सगळ्यांनी. काय बघायचं फक्त आतमध्ये कुस्ती बघायची असती.
बसा खाली बसा, खाली बसा, आणखी
सिकंदर शेख सारखा भारतातला एक सर्वश्रेष्ठ पैलवानाची कुस्ती आपल्याला बघायची अजून. खाली बसा सगळ्यांनी.
खाली बसून घ्या. महाराष्ट्र.
आगारामध्ये ही कुस्तीवरती प्रेम करणारी माणसं आहेत, म्हणून अशा कुस्ती आपल्याला बघायला मिळतात. भाऊसाहेबांना.